नमस्कार, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत इंदापूर तालुक्यातील लाकडी या ठिकाणी आणि आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत. सध्या इंदापूर तालुक्यात लोकसभेचं वातावरण कशा पद्धतीने आहे याचा आढावा आपण थोडक्यात घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
सध्या बारामती लोकसभेचे निवडणूक लागलेली आहे आणि महायुतीचे मित्रपक्ष भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आता हे सर्व एकत्र येऊन कशा पद्धतीने इंदापूर तालुक्यामध्ये प्रचार सुरू आहे, काय सांगाल?
बरोबर. आज मी लाकडी गावातून वनवे ग्रामस्थांच्या तर्फे बोलू शकतो की इंदापूर तालुक्यात जी महायुतीचा उमेदवार सुनेत्रा सौभाग्यवती सुनेत्रा अजितदादा पवार या जी लोकसभेच्या उमेदवार आहेत, यांनी फक्त महाराष्ट्रामध्ये एकच असा उमेदवार आहे की महाराष्ट्रामध्ये फक्त मोदींसाठी ही उमेदवार निवडून जाणं गरजेचं आहे आणि आमच्या विकासासाठी अजितदादाच विकास करू शकतात, बाकीचा विकास कोणी करू शकत नाही असं आम्हाला सर्व ग्रामस्थाला वाटतं. आणि लाकडी गावातून आमचं जवळजवळ शंभर टक्के मतदान आम्ही ही घड्याळाला करणार हे असं आमचं ठरलं आहे.
इंदापूर तालुक्यामध्ये सध्या वातावरण कसं आहे?
सध्या इंदापूर तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सगळे कार्यकर्ते आमच्या मुंबईला मिटिंग झाली देवेंद्र फडणवीस साहेबांसंग, त्याच्यानंतर इंदापूरला मिटिंग झाली, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा झाली, त्याच्यानंतर अजितदादा पवारांची सभा झाली आणि एक असा एक मताने निर्णय झाला कार्यकर्त्यांचा सगळ्या की ह्या वेळेस काही झालं तरी वहिनी साहेबांना सगळ्या जणांनी घड्याळाच्या चिन्हावरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करायचं. आणि मोदी साहेबाचं जे स्वप्न आहे देशामध्ये चारशे पार, हे चारशे पारचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, हर्षवर्धन पाटील साहेबाला मानणारा जे वर्ग आहे ते आम्ही सगळेजण टोटल इंदापूर तालुक्यामध्ये सक्रिय कामाला लागलेलो आहे. आमच्या मतदार षटफळ गडेगानामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. सर्रास गावामध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मतदान वहिनीला जास्तीत जास्त करून आणण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करणार आहे करणार आहे त्याचे कारण लाकडी गावासाठी दोनशे अठरा कोटीची किंमत दादा दादांनी साहेबांनी, मामांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोनशे अठरा कोटीची किंमत आमच्या गावची पाच किलोमीटर पाईपलाईन झालेली आहे. त्यामुळं आमच्या लाकडीकरांची एकच सगळ्याचा विचार झाला की आपल्याला वेळेस काही झालं तर माहितीचे उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार यांना प्रचंड बहुमताने विजय करायचं असं आमचं सगळ्या कार्यकर्त्यांचं भाजपच्या ठरलेलं आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमच्या गावातले सगळे आम्ही मिळून मिसळून काम करतोय. काल परवा दिवशी आमच्या गावामध्ये धनंजय मुंडेंची सभा झाली, फार परिसरात लोकांनी चांगल्या पद्धतीने त्यांना बी सांगितलं काही झालं तर यंदा चारसो पार चारसो पारमध्ये बारामती लोकसभाचा खासदार हा मोदी साहेबाच्या पाठीमागे हात वर करण्यासाठी सगळ्या जनतेने ठरवलेलं आहे की यावेळेस येणाऱ्या काळामध्ये घड्याळ ह्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. आज महायुतीच्या उमेदवारांची आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये चार खासदार आहेत, आढळराव पाटील असतील, वहिनी असतील, मोहोळदास यांच्या प्रचारासाठी आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे आज पुण्यासाठी रेसकोर्स त्या ठिकाणी जाहीर सभेसाठी आज संध्याकाळी चार वाजता हजर राहणार आहेत.
सुनेत्रा वहिनी निवडून आल्यास इंदापूर तालुक्याला कसा फायदा होईल, काय फायदा होईल?
कसं होतं, इंदापूर तालुक्याचं जे नाक आहे ते आहे लाकडी, आणि लाकडीमधून जे वातावरण फिरतं ते बाकीकडे कुठं चालत नाही. कारण की बारामतीतून घुसताना इंदापूर आहे पहिलं लाकडी गाव, त्यामुळं जिथं जास्त ज्याचा प्रचार होतो किंवा ज्याला जास्त वोटिंग होणार ते अख्ख्या इंदापूरच्या शेवटच्या टोकाला सोलापूरच्या टोकापर्यंत जाऊ शकतं. म्हणजे सोलापूर शे शेवटी उजनीचा पायथा आहे तिथपर्यंत. म्हणजे इथून जर प्रचाराची दिशा जर ठरली तर अवश्य सगळ्यात जास्त मतदान सुनेत्राताईंना होणार आहे. आणि कोणी काही वायफळ बोलतं, कोण कशाचं ह्याचं भावनिक होईल, कोण काय करील, हे भावनिक ह्याचं होण्याचा प्रश्नच येत नाही. कारण की अजितदादांनी जी इथं कामाचा जी झपाटा केला आहे ह्या दोन चार वर्षात ते कुणीच केला नाही. अजितदादाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे नेते हर्षवर्धन पाटील असतील, भरणे मामा असतील, ह्यांनी सगळ्यांनी काम व्यवस्थितरित्या केलेलं आहे. आम्हाला पाहिजे तसा निधी उपलब्ध करून दिला आहे. मी एक ग्रामपंचायत सदस्य आहे, आम्हाला त्यांनी भरपूर वेळेस मदत बी केलेली आहे. कुठल्या कामात काय अशी अडचण नाही. त्यामुळं आम्ही सध्या सगळी ग्रामपंचायत, आमची टोटल लाकडी ग्रामपंचायत, आम्ही सरपंचासहित आम्ही सगळे काम करण्याचं ठरवलं आहे की सुनेत्रा अजितदादा पवार यांचं काम करणार आहे व घड्याळाच्या बटनावर शिक्का मारून त्यांना विजयी करणार आहे.
बाबा, मला सांगा, इंदापूर तालुक्यामध्ये सध्याची जी निवडणूक लागलेली आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हॅलो, आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये एकीकरण झालेले पूर्णपणे आणि हर्षवर्धन पाटील मामा दादा यांच्या सगळ्या विचारातून आमच्या लाकडी गावचा विकास होतो आहे. तरी आम्ही सुनीताताई पवार यांनाच बहुमताने निवडून देणार आहे असे आमचे सगळ्याचं ठरलेलं आहे.
लाकडी ग्रामस्थातर्फे असं सांगू इच्छितो की माननीय हर्षवर्धन पाटील साहेब, माननीय भरणे मामा आणि अजितदादा यांच्या माध्यमातून लाकडी निंबोडी उपसा जलसिंचन योजना मंजूर झालेली आहे आणि त्याचं कामही चालू झालेलं आहे. आणि त्यामुळं आमच्या भागातून सर्वांचं ठरलेलं आहे की सर्वांनी घड्याळापुढचं बटन दाबायचं आणि वहिनींना प्रचंड मताने विजय करायचं.
कुशाबा रामाबेसे, लाकडीचे सरपंच.
अ, महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजित पवार यांचं चिन्ह आहे घड्याळ. या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करायचा आहे, कारण यावेळेस अ, सर्व पक्ष एकत्र झाले आहेत. अ, मामा, अ, परत हर्षवर्धन पाटील, अ, रामदास आठवले सगळे महायुतीचे अ, हे झाले आहेत. त्यामुळे ह्यावेळेस आमच्या लाकडी गावातून ऐंशी नव्वद टक्के मतदान होईल. Thank you.
हे होते इंदापूर तालुक्यातील लाकडी येथील पदाधिकारी, ग्रामस्थ. यांनी इंदापूर तालुक्यामध्ये काय स्थिती राहील याबद्दलचा थोडक्यात आढावा दिलेला आहे. धन्यवाद.